स्वारगेट बसस्थानकावर फलटणला निघालेल्या सव्वीस वर्षीय तरुणीवर शिवशाही बसमध्ये बलात्कार, आरोपीला शोधण्यासाठी पथके रवाना. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना समोर आली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे स्वारगेट एस टी स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांची पथके आरोपीच्या मार्गावर आहेत. मंगळवारी पहाटे साडेपाच वाजता पुण्यातील एस टी स्टँडवर धक्कादायक घटना घडली. सव्वीस वर्षीय तरुणी काल पहाटे पुण्याहून फलटणला निघाली होती. त्या दरम्यान बस स्थानकात ही घटना घडली. गुन्हा घडल्यावर हा नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा फरार झाला असून त्याचा शोध घेतला जातोय. या प्रकरणातील नराधम आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत असून त्याच्यावर याआधी गंभीर गुन्हे दाखल नोंद आहेत. चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे त्याच्यावरती आहेत. पोलिसांकडून या नराधम आरोपी दत्तात्रय गाडे याचा शोध घेतला जात आहे. मात्र या घटनेने पुन्हा एकदा पुणे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. स्वारगेट बस परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर रह रहदारी असते. अशातही आरोपीने या तरुणीवरती एस टी बस स्थानकामध्ये असं कृत्य केल्याने महिला सुरक्षित आहेत का, असा सवाल उपस्थित झाला आहे. ही घटना घडल्यानंतर पुण्यात त्या तरुणीची कोणतीही मदत केली नसल्याचे माहिती आहे. जेव्हा तरुणी दुसऱ्या बसने घरी पोहोचली तेव्हा ही घटना तिने घरी सांगितली. त्यानंतर पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीचा शोध सुरू केला. घटनेनंतर आरोपी फरार झाला आहे. दत्तात्रय रामदास गाडे असं आरोपीचं नाव आहे. आरोपी अद्याप फरार आहे. गाडे हा मूळचा शिरूरचा आहे. त्याच्यावर शिक्रापूर आणि शिरूर पोलीस ठाण्यात गाडे गाडेवर गुन्ह्याची नोंद आहे. स्वारगेट बस स्थानक शहरातील सुरक्षित बसस्थानक समजलं जातं. चोवीस तास येथून बसेस जात येत असतात. बसस्थानकात पीडित तरुणीला चुकीची माहिती देऊन डेपोत थांबवलेल्या शिवशाही बसमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार करण्यात आला. स्वारगेट बसस्थानकात ही घटना पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली आहे. हा आरोपी रेकॉर्डवरील असला तरी स्वारगेटला इतक्या गाड्या असताना ही घटना कुणालाच कशी कळली नाही हा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे स्वारगेट बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. आरोपीला शोधण्यासाठी पथकं रवाना झाली आहेत, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
एकाच वेळी तेवीस जणांनी नोकरीवरून हकालपट्टी. पुण्यातील शिवशाही बसमध्ये बलात्कार प्रकरणी स्वारगेट डेपोमधील तब्बल तेवीस सुरक्षा रक्षकांना निलंबित करण्यात आलं आहे. गुरुवारपासून नवीन सुरक्षा रक्षक कामावर रुजू करण्याचे आदेशही परिवहन मंत्र्यांनी दिले आहेत. स्वारगेट डेपो मॅनेजर आणि वाहतूक नियंत्रण याची चौकशी करून या प्रकरणात या एक आठवड्यात अहवाल सादर करण्याचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले आहेत. परिवहन आयुक्तांकडे हा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाईचा निर्णय होणार आहे.